ठाकरे बंधूंच्या युतीवरील संशयाचा काळ आता संपला आहे. uddhav thackeray यांनी स्पष्ट केलंय की दोन्ही भाऊ एकत्र राहण्यासाठी एकत्र आलेत. येणाऱ्या निवडणुका त्यांची ताकद दाखवतील. आम्ही विकासासाठी दिल्लीला जात आहोत तर जनपथला मुजरा करण्यासाठी ते जातात. दसरा मेळाव्यात शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. mumbai local ट्रेनमध्ये सुरक्षा वाढवली जाईल. आता प्रत्येक महिला डब्यात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जातील. पश्चिम रेल्वेने त्यांच्या कारशेडमध्ये ट्रेनमध्ये कॅमेरे बसवण्यास सुरुवात केली आहे. बाळासाहेबांचे पार्थिव 2 दिवस मातोश्रीवर का ठेवण्यात आले होते? संजय राऊत यांनी रामदास कदम यांच्यावर आरोपाचा हल्लाबोल केलाय. त्यांनी सांगितलंय की त्यांच्या तोंडात शेण आहे आणि ते निराधार विधानं करत आहेत. eknah shinde यांनी आपल्या भाषणात सांगितलंय की बाळासाहेबांचा विचार 80% समाजसेवा आणि 20% राजकारणाचा होता, परंतु uddhav thackeray याच्या अगदी उलट करत आहेत. नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमानाचे चाचणी लँडिंग यशस्वी झालंय. पंतप्रधान मोदी 8 ऑक्टोबर रोजी इंडिया वन विमानाने उद्घाटनासाठी नवी मुंबईत येणार आहेत. ठाकरे कुटुंबातील रिक्षाचालक परोपकारी असल्याने मंत्री झाले. तुमच्यासारखा रिक्षाचालक आज करोडपती झाला आहे आणि त्यांचा मुलगा कोणत्याही प्रकारची प्रॅक्टिस न करता डॉक्टर झाला आहे. हे ठाकरेंचे योगदान आहे. राऊत यांचे शिंदेंवर तीव्र प्रत्युत्तर. हिंदुत्व सोडल्यानंतर लोक कसे कमी पडतात, उद्धव ठाकरेंवर अमित साटम यांचा कडकडाट. वसई विरारमधील खड्ड्यांच्या समस्येवर उपाय म्हणून महापालिकेने आणखी एक निविदा काढली आहे. खड्ड्यांच्या दुरुस्तीवर 68 कोटी रुपये खर्च केले आहेत. दुरुस्ती आणि रस्ते नूतनीकरणावर 55 कोटी रुपये खर्च केले जातील. दसऱ्याच्या वेळी वाहन खरेदीमध्ये मोठी वाढ झाली आहे. जीएसटी कपातीचा परिणाम झालाय. मुंबईतून 10,541 वाहने खरेदी करण्यात आली आहेत. भाजप आमदार आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंच्या आरोपांवर प्रत्युत्तर देताना म्हटलंय की आणीबाणीला पाठिंबा देणारे आता लोकशाहीबद्दल बोलत आहेत. तुम्ही कोणाला धमकावत आहात? मुंबईकर तुम्हाला चांगलेच ओळखतात. सराफा बाजारात हॉलमार्क नसलेले सोने विकले जात आहे. बीएसआयने मुंबईतील अनेक दागिन्यांच्या शोरूमवर छापा टाकलाय. सुमारे 47 ग्रॅम हॉलमार्क नसलेलं सोनं जप्त केलंय. सराफा बाजारात हॉलमार्क नसलेले सोने विकले जात आहे. बीआयएसने मुंबईतील अनेक दागिन्यांच्या शोरूमवर छापा टाकलाय. सुमारे 47 ग्रॅम हॉलमार्क नसलेले सोने जप्त केले. व्यापाऱ्यांसाठी मोठी बातमी, कागदी बॉन्डची गरज आता राहणार नाही. फडणवीस सरकारने ई बॉन्ड प्रणाली सुरू केली आहे. तुमच्या व्यवसायासाठी एकच बॉन्ड वापरला जाईल, ज्यामुळे वेगळ्या कागदी बॉन्डची गरज संपेल. महाराष्ट्रातील शालेय शिक्षणाबाबत एक मोठा खुलासा झालाय. राज्यातील 394 शाळांमध्ये प्रवेश शून्यावर आलाय. मुलांची ही घटती संख्या शिक्षण व्यवस्थेचे अपयश उघड करते.
महाराष्ट्रातील शालेय शिक्षणाबाबत एक मोठा खुलासा झालाय. राज्यातील 394 शाळांमध्ये प्रवेश शून्यावर आलाय. मुलांची घटती संख्या शिक्षण व्यवस्थेचे अपयश उघड करते. रावण दहन मुंबईत मोठ्या थाटामाटात साजरा झालाय. चौपाटी मैदानात जय श्रीरामचा जयघोष गुंजत होता. पोलीस प्रशासनानेही सुरक्षा उपाययोजना केल्या असून कडक व्यवस्था करण्यात आली होती. केंद्राने महाराष्ट्रासाठी 6418 कोटी रुपये जाहीर केले आहेत. यासाठी अजित पवारांनी पंतप्रधान मोदी आणि निर्मला सीतारामन यांचे आभार मानले. मनोज जरांगे पुन्हा आंदोलन करणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 70,000 रुपयांची मदत करणार आहेत. मदत न मिळाल्यास आंदोलन छेडण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एक दुःखद घटना घडली आहे. दसऱ्याच्या दिवशी एका कुटुंबातील 12 वर्षाच्या मुलाने लिफ्टमध्ये अडकून त्याचा जीव गमावला. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीत मोठा बदल झालाय. 22 कॅरेट सोन्याची किंमत आता 1,08,200 रुपयांवर पोहोचली आहे, तर चांदी 1,51,000 प्रति किलोग्रॅमवर पोहोचलेली आहे. मालेगावमध्ये देवीच्या विसर्जनादरम्यान एक दुःखद घटना घडली आहे, ज्यामुळे एका तरुणाचा नदीत बुडून जीव गेल्याने भीतीदायक वातावरण निर्माण झालंय.